रामकृष्ण हरी मंडळी, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. तर संध्याकाळी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. आता दिवा कशासाठी लावायचा आहे तर बघा, आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या येऊ नये, आपल्या घरामध्ये कायम माता लक्ष्मीने निवास करावा यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर एक दोरा आपल्याला एका वृक्षाला बांधायचा आहे, जो की आपल्याला शत्रू त्रास देत असेल त्यासाठी असेल. तर हे दोन्ही उपाय आपण कसे करायचे आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर लक्षात घ्या, आपल्याला दिवसभरात म्हणजे संध्याकाळच्या आत थोडंसं हळदीचं पिवळं पाणी हे तुळशीला अर्पण करायचं आहे, कारण हळद ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि माता लक्ष्मी तुळशीमध्ये निवास करते असं म्हणतात. त्यामुळे आजच्या दिवशी माता लक्ष्मीबरोबर भगवान विष्णूंची देखील सेवा आपल्याला करायची आहे. झालं. दुसरी गोष्ट, आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तर लक्षात घ्या, तुम्हाला साधी मातीची पणती घ्यायची आहे. नवीनच पंती असावी असं काही नाही, जुनी पंती घ्या, मात्र स्वच्छ धुवून घ्या. आता या पणतीमध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल टाका, दुसरं कुठलंही तेल टाकू नका, मोहरीचं तर चुकूनही टाकू नका. तर बघा, तुम्हाला मातीच्या पणतीमध्ये शुद्ध गाईचं तूप घेतलं असेल तर फुलवात घ्यायची आहे. फुलवात सगळ्यांना माहिती आहे, फुलवात त्यामध्ये लावायची आहे. आता तेल घेतलं असेल तर दुहेरी कापसाची वात तुम्हाला घ्यायची आहे, म्हणजे 2 वातींची एक वात झालं. तर आता तुम्हाला एका प्लेटमध्ये चणा डाळ घ्यायची आहे. चणा डाळ म्हणजे काय, तर हरभऱ्याची डाळ, ती तुम्हाला एका प्लेटमध्ये मुठभर घ्यायची आहे. चणा डाळ असं म्हणतात, भगवान विष्णूला चणा डाळ समर्पित केली जाते, त्यामुळे चणा डाळ आपल्याला घ्यायची आहे आणि देवघरासमोरच बसायचं आहे. आता त्या प्लेटमध्ये त्या चणा डाळीवरती तुम्हाला जो दिव्यामध्ये तुम्ही जेही तुमच्याकडे असेल ते टाकलं असेल तो दिवा तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. अर्थात संध्याकाळचे दिवे लावून घ्यायचे, धूप उदबत्ती सगळं लावून घ्यायचं, वातावरण प्रसन्न करायचं, नंतरच उपाय करायला बसायचं. आता तिथे बसल्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची आहे, धूप दीप ओवाळायचा आहे. त्यानंतर तिथे बसूनच 3 वेळा अतिशय सुंदर असं महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. हे झाल्यानंतर हा जो दिवा आहे तो तुम्हाला तुमच्या घराच्या जवळ कुठेही केळीचं झाड असेल तिथे तुम्हाला नेऊन ठेवायचा आहे, जसाच्या तसाच नेऊन ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी त्या दिव्याच्या दिवा जो आहे तो घरी घेऊन यायचा आणि जी डाळ आहे ती तिथेच पक्ष्यांना खायला ठेवून द्यायची. आता आमच्या घराजवळ केळीचं झाड नाही आहे, तर बघा तुम्ही हा दिवा तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये लावू शकता. हा दिवा आपण भगवान विष्णूंसाठी लावत असतो आणि केळीचं वृक्ष यासाठी, कारण केळीचं वृक्ष हे आपल्या धर्मामध्ये अतिशय पवित्र मानलं जातं. कुठल्याही पूजेमध्ये आपण केळीच्या फळांचा म्हणजे जी केळी असतात त्याचा उपयोग करतो किंवा मग त्याचबरोबर केळीची पानं, केळीचे खांब अतिशय याला आपल्या शास्त्रामध्ये खूप महत्त्व आहे. तर आता केळीचं झाड जवळ नाही आहे, आम्ही जाऊ शकत नाही, तर तुमच्या घराचा ईशान्य कोपरा, अर्थात आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्येच आपलं देवघर असतं. मात्र तुमचं घर जर तुमच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये नसेल तर त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. अशाच पद्धतीचा दिवा लावायचा आहे. आता तुमच्याकडे जर केळीचं झाड असेल तर तुम्ही तिथे आणि इथे दोन्ही ठिकाणी हा दिवा लावू शकता. ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्ही हा दिवा मी सांगितलं त्याच पद्धतीने लावायचा आहे किंवा मग तुमच्या देवघरामध्ये देवघराचा ईशान्य कोपरा बघून तुम्ही तिथे हा दिवा प्रज्वलित करू शकता. भगवान विष्णूंसाठी हा दिवा आपण लावत आहोत. भगवान विष्णूंची सेवा केली तर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्नही होणारच आहे आणि वर्षभर आपल्या घरामध्ये धनधान्य, सुख, समृद्धी, आरोग्य हे टिकून राहणार आहे. तर असा हा साधा दिवा तुम्हाला लावायचा आहे. दुसरी गोष्ट, शत्रू खूप त्रास देतोय, शत्रूमुळे आपली प्रगती थांबत आहे, शत्रू मागून वार करतोय, पुढून वार करतोय, माहीत आहे माहीत नाही आहे, त्यासाठी तर हा जो उपाय आहे हा दिवसभरात आता तुम्ही कधीही करू शकता. तुम्हाला पांढरा दोरा घ्यायचा आहे, जास्त मोठा घ्यायचा नाही, थोडाच घ्यायचा. त्याला हळद जी आहे ती पाण्यामध्ये भिजवून पिवळी लावून घ्यायची आहे. नंतर हा जो दोरा आहे हा तुम्हाला तुळशीच्या जाड काढीला बांधायचा आहे आणि बांधत असताना शत्रूच्या त्रासापासून मुक्तता होत आहे असं मनामध्ये स्मरण करत, माता लक्ष्मी भगवान विष्णूंचं स्मरण करत हा दोरा 3 वेळा त्या तुळशीच्या जाड काडीला तुम्हाला बांधायचा आहे. <coughs> तर हा असा एक दिवा आणि हा एक दोरा असे हे दोन उपाय आहेत की जे आपल्याला जो दिवा आहे तो आपल्या घरामध्ये वर्षभर अन्नधान्याची, सुखसमृद्धीची भरभराट राहील, आर्थिक परिस्थिती भरभराटीची राहील. आणि दुसरा जो सांगितला शत्रू आपल्याला त्रास देतो त्यासाठी 3 वेळा दोरा गुंडाळायचा आहे हळद लावून. हे दोनही उपाय करून बघा. त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकमची सेवा आपल्याकडून झालीच पाहिजे. गुरुवारच्या दिवशी कोणत्या सेवा कराव्या, उपाय करावा याचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेलाच आहे, तर तुम्ही तो बघू शकता.